अंगणवाडी कर्मचारी संघटनेची मी जिल्हाध्यक्ष आहे. मी ताईंना आता फक्त एकच विनंती करू शकते की आमच्या अंगणवाडीला जो सर्वे लाडक्या बहिणीचा दिलेला आहे फेरपडताळणीचा, त्या सर्वेमुळे आमच्या सेविकांना खूप त्रास होतोय. कारण ग्रामस्थ कोणाची चार चाकी आहे, कोणाचं पाच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे. हे लोक म्हणतात आमची नावं काढायची नाही आणि हा सर्वे आमच्याकडे दिला असल्यामुळे आमच्या सेविकांना त्याची खूप मानहानी सहन करावी लागते. तर ताईंनी हा आमचा प्रश्न मार्गी लावा. दुसरी गोष्ट मातृत्ववंदन योजनेची, ती मातृत्ववंदन योजना ही आशा वर्कर करत होते आणि ती आशा वर्करचे तीन चार वर्ष झाले पैसे मिळाले नाही, म्हणून शासनाने ती योजना आमच्याकडे वर्ग केलेली आहे. ह्या कामामुळे आमच्या अंगणवाडी सेविकांना मुलांकडे लक्ष देता येत नाही, मुलांच्या पठारावर परिणाम झालेला आहे. तरी हे काम आम्हाला देऊ नये किंवा आमच्यावर दबाव आणू नये अशी मी ताईंना विनंती करते. ताईंनी हा आमचा प्रश्न संसदेत मांडावा आणि आमच्यावर होणारा अन्याय दूर करावा अशी मी त्यांना विनंती करते आणि त्या पद्धतीने त्यांना मी निवेदन देते.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.